काय रे या डेंजर व्हाळ खालच्या साईडला, पुढे जाऊन तुमका दाखवतोय व्हाळात किती पाणी येईल आता. पण या पाटाचा पाणीच बघा किती मोठा आता. शेळीत बघा पाणी फुगला. एवढं पाऊस पडलो हा म्हणजे नक्कीच रात्री कुर्ले बाहेर येतले. आणि बांडूक बघा टँक टॉक टँक टॉक. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो माझ्या मागे बघा खतरनाक पाऊस भरलो हा आणि सकाळपासून पाऊस पडता. तर कोकणात आता पावसाक सुरुवात झाली आहे. आज काहीतरी वेगळाच वाटता, तर अचानक ब्लॉगला सुरुवात केलंय कारण ह्या एवढा खतरनाक वातावरण झाला ना. तर बघूया काय ठरवलं नाही पुढे काय दाखवतले ब्लॉगमध्ये. तर बघूया, खतरनाक पाऊस आता सुरू होतो हा. चला लवकर घरात जातोय, आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. बाप रे, फुल काळोख. वाजले संध्याकाळचे पाच आणि संपूर्ण काळोख झालो. असं वाटतं साडेसहा वाजून गेले आहेत आणि गडगडता. चला लवकर घरात जाऊया. काळोख पडलो.
हम्म, रात्र झाली तर लहान टाका. <laughs> ओ कुर्ले येतील ना आज?
<laughs> कसलो काळोख झालो बघा. हा
कुर्ले येतील ना आज? जाऊया
एवढो पाऊस जर पडलो ना तर शंभर टक्के कुर्ले येतले.
कुर्ले जाऊया राजानंतर फोन करून जाऊया.
राज गेलो मुंबईक.
मुंबई बहिणीचं लग्न असतं त्याच्यामुळे.
हा आणि आज बघा खतरनाक पाऊस पडतो.
हम्म, कुर्ले पकडून असं राजीला टाकूया आपण.
थेंब पडाक लागले.
हा
संध्याकाळी पण पडलो ना.
आंबे पण पडतले बघा ना, ते ह्या झाले ते किती होते. उद्या सकाळच्याच भेटले.
हा याच्यावरती आंबे पण असत.
खाली काहीतरी नेट बांधू हो.
पाच वाजला असं वाटता.
नाही आठ वाजले.
किती काळोख आहे बघा, खतरनाक.
खतरनाक.
आणि लाईट पण नाही हा. किती वाजता गेली हा?
लाईट कधी गेली ती हो? मला ते दुपारी दोनच्या का तीनच्या मनान गेली आधी.
ती येऊकच नाही अजून.
नाही.
बापरे, इकडे गडगडता त्यामुळे लाईटीचो भरवसाच नाही. बघूया आता संध्याकाळी ब्लॉग सुरू केलाय, उद्याच्या दिवसभराचो ब्लॉग होऊ शकता.
येस.
बघूया आता. फायनली पाऊस इलो. कसलो पाऊस पडता बघा, सगळा भिजवून टाकल्यान आणि गडगडता जोरात. बापरे, पहिल्याच पावसाक रस्तो वाहतलो वाटता. पाटाक बघा किती पाणी इला, सगळो कचरो वाहवान जाता. तो बघा लखलखता बघा कसला खतरनाक.
कोकणात पावसाक सुरुवातच झाली असा मनात काय हरकत नाही. सकाळपासून बारीक बारीक होतो आणि आता तर कहरच केलाय ना. बाप रे, आमच्या खळ्याचा काय झाला बघा,
गाडीवर काळा काळ काहीतरी बोलतो म्हणजे ते
सगळा शेण गेला.
वरतून डायरेक्ट
शेवासारखं.
हे आंबो पडलो तो बघ.
खाली लो मग बोलतोय ना, येते ना अजून येऊ शकत थोडं वेळ थांब.
गाडी बाहेर लावली ती खळ्यात झोपली असती चांगली.
बाप रे, होय रे. तर वाजले आता रात्रीचे सव्वा आठ आणि लाईट अजून पण इली नाही. आणि इकडे जेवण बनवतं.
धडगाड गाडगाड करू काय सगळं.
पहिलो पाऊस पडलो काय जी लाईट जाता ती येतच नाही दोन दिवस तरी.
ह्यो घेतलंय. काय बोलतास?
सगळेजण बसले आहेत. हे बघा, ह्यो कोण बिहार से आए हो क्या?
नाही.
हा.
काय रे?
सावी आणि स्वरूप.
युपीसी.
आणि इकडे झोपलो आहे बघा अल्लादीन.
यो लाडू.
अल्लादीन
अलादीन.
चटई उडतली याची.
<laughs> नाही उडाची, आपणाकच उडूक लागतली.
झोपलो बिचार. आता आपण डायरेक्ट सकाळीच बघूया, कारण आता काय लाईट येऊची नाही आणि माझी चार्जिंग रवली आहे पंधरा टक्के.
काय बोललो? माझी पण माझी सोळा काय सतरा आहे, किती आहे?
होय,
बॅटरी सेवर नाही.
सोळा आहे.
वा.
मी सांगितलं बॅटरी सेवर.
हा, लाईट येत काय आज?
नाही माहित.
नाही येऊची. तर मित्रांनो सकाळचे सहा वाजले आहेत आणि समोर बघा रात्रभर पाऊस पडता. असा वाटता की mansoon सुरूच झालो हा, काय सांगू शकत नाही, सुरू पण झालो असात. कंटिन्यू पाऊस पडता. आता मी मळ्यात इलय तर सगळीकडे अंधारा आणि फुल पाऊस भरलो. आता बघूया संध्याकाळी जर पाऊस असंच रवलो तर कुर्ले नक्की बाहेर येतले. कुर्ले बाहेर इले तर आम्ही कुर्ल्याक पण जातलो. बघूया आजच्या दिवसभरात काय काय होतं. आता घरी इलय आणि पावसाक सुरुवात झाली, तुफान पाऊस. माका वाटतं आज दिवसभर पाऊस पडतलो हा, कारण वरती पूर्ण काळोख असा आणि शंभर टक्के आज कुर्ले बाहेर येतले आहेत. बघूया रात्री जर कुर्ल्यांका गेलो तर पुढचा ब्लॉग नक्की कुर्ल्यांचा येतलो हा. पण आधी ह्यो पाऊस तरी थांबाक होयो थोडंसं. अति पाणी इला तर कुर्ले पण मिळणं मुश्किल असत. बघूया आता ह्यो किती वेळ लागता. केशमूळ झालो गो. थोडंसं कमी झालो हा पाऊस. आणि आज ना बायतांजवळ होम असा, तर सगळीजण थंय जमतली आहेत, जेवणाची वगैरे तयारी चालू असतली हा. तिकडे जाऊन बघूया काय चालला. सगळेजण जमले आहेत आणि आता जेवण करूसाठी सगळीजण बाहेर पडली. लता दीदी काय गे, पाऊस किती?
पाऊस गेल्यावरती बाहेर पडली. दियात दिये रिगले, माका वाटलं दिवा पनवेल. सगळी जाणं इली. <laughs> नारळ पाण्यासाठी मारामारी सुरू असा.
कसा नाही जो मग आम्ही उगाच काय जरा ना एक राऊंड लावा.
बरं नाही. <laughs>
वळा काढून
इकडे सगळेजण जेवणाची तयारी करतात. वा, शेळीत बघा पाणी फुगला. एवढं पाऊस पडलो हा म्हणजे नक्कीच रात्री कुर्ले बाहेर येतले. आणि बांडूक बघा, टँक टॉक टँक टॉक. <laughs> तर मित्रांनो, काल रात्रीपासून लाईट नाही हा. मोबाईल पण माझा आता तीस टक्के असा आणि वायफाय पण गेला, नेटवर्क नाही हा, म्हणजे सगळा ठप्पा. तर आता बघूया, पॉवर बँक असलो तर मोबाईल चार्ज करीन. नेटवर्क आणि लाईट दोन्ही पण नाही हा, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करताना थोडंसं प्रॉब्लेम होता. आणि आता मी जरा बागेत जाते, या साईडला बाग हा, पाऊस थोडंसं कमी आहे, नारळ पडलेत काय बघूया. आणि व्हाळाक जाऊन पाणी किती येईल आता बघूया, कारण व्हाळात जर पाणी सुटला तर व्हाळात मस्तपैकी कुर्ले गावतले आहेत. आणि आज तर तुफानी पाऊस पडता, त्यामुळे शंभर टक्के कुर्ले बाहेर येतले आहेत. या बघा कोपऱ्यात बघा फुल पाणी भरला. चला, जर व्हाळाक पाणी सुटला ना तर रात्री आम्ही नक्की कुर्ल्यांका जातलो आणि तुमका पुढचो ब्लॉग खेकडे पकडूचो बघूक गावतलो. चला आधी जाऊन बघूया बागेत काय पडला की नाही तर. बापरे, पाटाचा पाणी सुरू झाला म्हणजे व्हाळाक जास्त पाणी असतला. बागेत पोचलोय आता. सगळीकडे पावसान सगळा ओला ओला झाला. यावर्षी रत्तांबे पण काढूक नाही मिळाले. रतांबे काढूच्या आधीच पाऊस सुरू झालो, लय लवकर सुरू झालो. आणि सुरू झालो तो असो नाही की थोडं लागलो आणि गेलो, जो काय सुरू झालो तो कंटिन्यू पडता. शंभर टक्के mansoon इल्यासारखं वाटता. ते बघा वांडर बघा, ऐ केडली वांडर सगळेजण भिजतात. आणि आता परत पाऊस इलो तो बघा. बापरे, आज पण भिजाक होतेला वाटतं पूर्ण. परत पावसान जोर धरल्या ना. आणि हो बघा एक नारळ गावलो. चला, पावसान सगळे नारळ ना जे काय सुके नारळ ते पडतात, त्यामुळे येवचा लागतं बागेत रोज. चला एक नारळ गावलो बागेत. आणि आता जरा व्हाळात जाऊन बघूया व्हाळात किती पाणी येईल आता, कारण आवाज ऐसूनच येता, त्यामुळे व्हाळात पाणी जास्त असतला. पाटाक सुटला म्हणजे ओव्हर झाला पाणी. बापरे, या बघा काय पाटाचं पाणी डायरेक्ट रस्त्यावर. आई शपथ, माका वाटतं व्हाळात कुर्णे मिळना थोडासा कठीण असा, कारण पाटाचाच पाणी बघा किती मोठा.
काय रे या डेंजर व्हाळ खालच्या साईडला, पुढे जाऊन तुमका दाखवताय व्हाळात किती पाणी येईल आता. पण या पाटाचा पाणीच बघा किती मोठा आता, खतरनाक. आज काय खरा नाही हा. आज व्हाळाक काय कुर्ले गावतील अशी आशा नाही हा. बघूया, पाऊस जर कमी झालो, पाणी कमी झाला तर मग व्हाळाक येऊ गावात, बघूया, ट्राय करूया. आणि झाला काय तर आमचो मेन खेकडे पकडणारो माणूस राज तो नाही सध्या, त्याच्या बहिणीचं लग्न हा, तर त्यांची संपूर्ण फॅमिली गेली असा मुंबईत, तर चार पाच दिवस तरी तो अजून येऊचो नाही. त्यामुळे खेकडे पकडूसाठी असो एक्सपर्ट माणूस कोण नाही हा. सतुआ का असा, पण ते का काम नसला तर तो आपल्यासोबत येत. बघूया. समोर माझ्या ना व्हाळाचा पाणी दिसता आणि त्या एवढा खतरनाक वाहता ना, आमचा जो धबधबो हा तो पण सुरू झालो हा. तुमका दाखवतोय, चला. या बघा व्हाळात किती पाणी इला बघा. पाऊस जर आता कमी झालो ना तर संध्याकाळी पाणी कमी होत, नाहीतर काय लागत राहिलो तर अजून वाढतला. त्यामुळे व्हाळात फिरणं जरा कठीण असा. एवढा पाणी असला तरी आम्ही फिरू शकतो, पण पाऊस वाढता नाही, वाढलो तर प्रॉब्लेम होतो. बापरे लयच पाणी दिसता. कुर्लीव काही दिसत नाही अजून बाहेर इलेली. ह्यो आमचो धबधबो असा, छोटोसो धबधबो. चला मित्रांनो आता घराक जाऊया. पाऊस माका वाटतं आज दिवसभर असोच असतलो हा. संध्याकाळी जर कमी झालो तर परत येऊया, म्हणजे डायरेक्ट आता खेकडे पकडूकच येऊया, म्हणजे तुमका पुढच्या ब्लॉग मध्ये बघू गावतलो हा. चला आधी घराक जाऊया. हय काय झाला आताच झाला, कसला पाणी वाहता बघा रस्त्यावरसून. तो बघा बोंबुरटो माड खातत ना तो आलो. तर मित्रांनो आता घरी चाललोय, एक नारळ गावलो आणि व्हाळात किती पाणी इला बघलास. तर आज संध्याकाळी प्लॅन करूचो असा खेकडे पकडूचो, तर त्याच्यासाठी आजचो व्हिडिओ हयच थांबवतोय, जास्त काय दाखवत नाही कारण संध्याकाळच्या व्हिडिओची तयारी करूची असा आणि पाऊस काय थांबत नाही, त्यामुळे बाकी काय काही फिरू शकत नाही. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढाच. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.